या व्हिडिओमध्ये आपण PPF योजनेच्या नियमांमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून काही चेंजेस झालेले आहेत त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. त्यासोबतच आपण पोस्ट ऑफिसच्या बचत योजनाचे व्याजदर नेमके किती असतील, तिसऱ्या तिमाहीसाठी व्याजदर नेमके किती असतील, म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर या तिमाहीसाठी नेमके व्याजदर किती असणार आहे त्याच्याबद्दल सुद्धा डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूयात, पण त्यापूर्वी जर चॅनल पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर सगळ्यात पहिले आपण PPF योजनेच्या नियमांमध्ये काय बदल झाले त्याच्याबद्दल डिस्कस करूयात. तर सगळ्यात पहिले म्हणजे मल्टिपल अकाउंट ओपन जर केलं असेल त्याच्यासाठी काय नियम आहे, तर जर तुम्ही एकापेक्षा अधिक अकाउंट ओपन केले असेल, समजा तुम्ही एका बँकमध्ये समजा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केलं असेल, त्यानंतर एसबीआयमध्ये ओपन केलं असेल आणि एखाद्या दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं असेल, तर इथं तुम्हाला आता प्रायमरी अकाउंट सिलेक्ट करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एकच अकाउंट चालू ठेवता येणार आहे, एकापेक्षा अधिक तुम्हाला अकाउंट चालू ठेवता येणार नाही. अनेक लोक काय करतात की इथं आपल्याला टॅक्सचा टॅक्स बेनिफिट मिळतो, मग टॅक्सचा लाभ घेण्यासाठी मल्टिपल अकाउंट ओपन करतात. हे बंद करण्यासाठीच गव्हर्नमेंट आता ठरवलेलं आहे की आता फक्त एका व्यक्तीला एकच अकाउंट चालू ठेवता येईल, म्हणजे प्रायमरी अकाउंट तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल इथं आणि एकच अकाउंट आता तुम्हाला चालू ठेवता येईल. तर जर तुम्ही तिन्ही अकाउंटमध्ये अमाऊंट डिपॉझिट केली असेल तर जी सगळी अमाऊंट असेल ती तुम्हाला एकाच अकाउंटमध्ये ट्रान्सफर करावी लागेल. आता अमाऊंट तुम्ही किती ट्रान्सफर करू शकता, तर एका वर्षाचे दीड लाख रुपये धरले जातील. आता जे जर एका वर्षाचे दीड लाख रुपये धरले तर किती वर्ष झाले तेवढे वर्षाचे दीड लाख रुपये धरले जातील. फक्त दीड लाख रुपयेच तुमचे अमाऊंट जे आहे ते डिपॉझिट ट्रान्सफर केले जाईल. एका वर्षाचे दीड लाख रुपये असे जेवढे अमाऊंट होईल तेवढी अमाऊंट जी आहे ती ट्रान्सफर केली जाईल. आता जे दीड लाख रुपयापेक्षा अधिक रक्कम असेल त्याच्यावरती तुम्हाला व्याज मिळणार नाही आणि ती तुम्हाला रिफंड केली जाईल, म्हणजे ते आपल्याला त्याच्यावरती व्याज मिळणार नाही आणि ती अमाऊंट जी आहे ती रिफंड आपल्याला केली जाणार आहे. तर हे मल्टिपल अकाउंट ओपन केले असेल तर हा एक नवीन रूल आहे की तुम्हाला आता एकच अकाउंट चालू ठेवता येणार आहे. जे बाकीचे अकाउंट असते ते तुम्हाला बंद करावे लागतील आणि तुम्ही प्रायमरी अकाउंट सिलेक्ट कराल, त्याच्यामध्ये अमाऊंट जे आहे ते ट्रान्सफर केले जाईल आणि एका वर्षाचे फक्त दीड लाख रुपये असेच अमाऊंट म्हणजे टोटल केले जाईल. एका वर्षाचे दीड लाख रुपये एवढीच अमाऊंट ट्रान्सफर केले जाईल. जी उरलेली रक्कम असेल ते तुम्हाला रिफंड केली जाईल आणि त्याच्यावरती तुम्हाला व्याज दिलं जाणार. आपण मायनर अकाउंट बद्दल समजून घेऊया. जर तुम्ही मायनर अकाउंट ओपन केलं असेल, म्हणजेच एकाच व्यक्तीने त्यांच्या मुलाचं सुद्धा अकाउंट ओपन केलं असेल आणि स्वतःचं सुद्धा अकाउंट ओपन केलं असेल, मुलासाठी सुद्धा अकाउंट ओपन केलं असेल आणि स्वतःसाठी सुद्धा अकाउंट ओपन केलं असेल, जर तुम्ही असं अकाउंट ओपन केलं असेल तर तुमच्याला मुलाचं अकाउंट आहे त्याच्यावरती आता पोस्ट ऑफिसच्या बचत बचत खात्याचे व्याजदर मिळणार आहे. म्हणजे पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग अकाउंटचे जे व्याजदर आहे ते तुम्हाला मिळणार आहे. किती व्याजदर आहे तर चार टक्के व्याजदर मिळणार आहे. आणि हे अकाउंट आता या अकाउंटवर तुम्हाला पीपीएफचे कधी व्याजदर मिळेल तर जेव्हा मुलगा अठरा वर्षाचा पूर्ण होतील, मुलाला जेव्हा अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हा हे PPF अकाउंटचं तुम्हाला व्याजदर इथं मिळेल. जेव्हा मुलाला अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हा PPF अकाउंटचं व्याजदर मिळेल. तसंच याच्यामध्ये जो कालावधी मोजला जाईल, मॅच्युरिटी टाइम जे मोजलं जाईल, मॅच्युरिटी पिरियड जो मोजला जाईल तो सुद्धा मुलाला जेव्हा अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हाच इथं मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो तेव्हापासून मोजला जाईल. मुलाला जेव्हा अठरा वर्ष पूर्ण होतील तेव्हापासूनच मॅच्युरिटी पिरियड मोजला जाईल. म्हणून तुमचे तुम्ही जर एका एकाच पॅन कार्डने, म्हणजे तुमचं जे पॅन कार्ड असेल त्याच्याने तुमचं मुलाचं सुद्धा अकाउंट ओपन केलं असेल किंवा नातवाचं तुम्ही अकाउंट ओपन केलं असेल तर त्याच्यावर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला आता मुलाचं जे अकाउंट असेल मायनर अकाउंटमध्ये फक्त पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचे व्याजदर मिळणार आहे. जेव्हा त्या मुलाला अठरा वर्ष पूर्ण होतील, म्हणजे तो मॅच्युअर जेव्हा होईल तेव्हा तुम्ही केवायसी वगैरे अपडेट कराल तेव्हा त्या खात्यावरती तुम्हाला पीपीएफचे व्याजदर मिळेल आणि मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो तेव्हापासूनच मोजला जाईल. जेव्हा मुलाला अठरा वर्ष पूर्ण होईल होतील तेव्हा मॅच्युरिटी पिरियड सुद्धा मोजला जाईल. आता तिसरं आहे ते N R I P P F account. म्हणजे तुम्ही भारतामध्ये राहत नसाल, दुसऱ्या देशामध्ये राहत असाल तर तुम्हाला पीपीएफ अकाउंट आता ओपन करता येणार नाही किंवा तुमचं पीपीएफ अकाउंट आहे ते बंद करावं लागणार आहे. हे फक्त इंडियन रेसिडेंटसाठी पीपीएफ अकाउंट असणार आहे. तुम्ही जर अकाउंट ओपन केलं असेल तर तुम्हाला त्याच्यावरती व्याज मिळणार नाही, ते नुसतेच अमाऊंट पडत पडून असेल त्याच्यावरती तुम्हाला व्याज मिळणार नाही, झिरो टक्के व्याज मिळणार आहे, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला काही व्याज मिळणार नाही. आता आपण पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांचे व्याजदर जाणून घेऊयात. तर पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांचे व्याजदर यावेळी सुद्धा चेंजेस चेंज काही झालेले नाही. जे मागच्या क्वार्टरमध्ये व्याजदर होते तेच या या क्वार्टरमध्ये सुद्धा व्याजदर असणार आहेत. मग सगळ्यात पहिले योजना येते ती पोस्ट ऑफिसची पोस्ट ऑफिसचं सेव्हिंग अकाउंट. तर सेव्हिंग अकाउंटवर आपल्याला चार टक्के प्रतिवर्ष व्याज मिळतं. तसंच जर एका वर्षासाठी तुम्ही एफ डी केली तर एका वर्षाच्या एफ डीवर सहा पॉईंट नऊ टक्के प्रतिवर्ष व्याजदर आहे. त्यानंतर दोन वर्षाच्या एफ डीवर आपल्याला सात टक्के प्रतिवर्ष व्याजदर मिळतं. तीन वर्षाच्या एफ डीवर आपल्याला सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष व्याज व्याजदर मिळतं. तसंच पाच वर्षाच्या एफ डीवर सात पॉईंट पाच टक्के प्रतिवर्ष व्याजदर मिळतं. त्यानंतर पुढची योजना आहे ती म्हणजेच रिकरिंग डिपॉझिट अकाउंट. पाच वर्षाच्या आर डीवरती आपल्याला सहा पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष व्याजदर मिळतं. त्यानंतर सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमवरती आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष व्याजदर मिळतं. नंतर पुढची योजना आहे ती M I S scheme, monthly income scheme. Monthly income scheme योजनेचा व्याजदर आहे ते सात पॉईंट चार टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती म्हणजेच national saving certificate. National saving सर्टिफिकेटचे व्याजदर आहे ते सात पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती public provident fund. Public provident फंडचे व्याजदर आहे ते सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती म्हणजेच किसान विकास पत्र. किसान विकास पत्राचं व्याजदर आहे ते सात पॉईंट पाच टक्के प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. जी शेवटची योजना आहे ती सुकन्या समृद्धी अकाउंट. सुकन्या समृद्धी योजना जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला त्याच्यावरती व्याजदर किती मिळेल तर आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष एवढं सुकन्या समृद्धी योजनेचं व्याजदर आहे. यावेळी सुद्धा काही योजनेच्या व्याजदरामध्ये चेंजेस झालेला नाही. पुढच्या वेळेस चेंजेस होईल का ते आपण पुढच्या क्वार्टरमध्ये जाणून घेऊ की आपल्याला किती व्याजदर असतील तर पुढच्या क्वार्टरमध्ये तुम्हाला मी सांगेन. जर काही चेंजेस झाले तर तुम्हाला मी सांगेनच. तर या क्वार्टरमध्ये काही चेंज झालेला नाही. जे मागील क्वार्टरमध्ये व्याजदर होते तेच या क्वार्टरमध्ये सुद्धा व्याजदर आहेत. तर I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे काही माहिती आपण दिली ती तुम्हाला समजली असेल. काही जरी डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.